नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगवेगळे आहे. तसेच प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. त्यातल्या त्यात कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळे महत्त्व आहे. तर दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला स्नान आणि दानधर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. दर्श अमावस्या पूर्वजांना समर्पित मानली जाते. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी विशेष पूजा तसेच दानधर्म केले जातात आणि असे मानले जाते की या दिवशी पूर्वज वैकुंठातून पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद ते प्रदान करतात. या दिवशी पितरांची पूजा, त्यांना तर्पण करणं, त्याचबरोबर त्यांना पिंडदान करणं अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही खास उपाय केल्याने घरात सुख शांती टिकून राहते. दर्श अमावस्या ही तिथी तीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एक डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार दर्श अमावस्या तीस नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. तर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल तर या दिवशी विशेष पूजा केल्याने तो दोष दूर होऊ शकतो. पितरांना प्रसन्न केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती कायम टिकून राहते. या दिवशी केलेल्या दानामुळे तसेच पूजेमुळे आपल्याला पुण्य प्राप्त होतं आणि व्यक्तीच्या जीवनात आर्थिक प्रगतीही होत असते. पृथ्वीच्या मुळात दोन प्रकारच्या शक्ती असतात, एक सकारात्मक आणि दुसरी नकारात्मक. दिवस आणि रात्र चांगले आणि वाईट पृथ्वीवर आपापले वर्चस्व गाजवतात. काही विशेष शक्ती देखील पृथ्वीवर असतात, जसे की संध्याकाळ होते ते दिवस आणि रात्रीमध्ये असते, तर यामध्ये दिवसाचे आणि रात्रीचे देखील गुण असतात. अशा प्रकारे पौर्णिमेच्या दिवशी सकारात्मक शक्ती आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती जास्त करून सक्रिय असतात. तर अशा दिवसांमध्ये आपल्या घरातील सुख शांतीसाठी तसेच समृद्धी टिकवण्यासाठी अशा काही गोष्टी कराव्यात जेणेकरून त्या नकारात्मक शक्तींची बाधा आपल्या घरावरती होणार नाही आणि काही उपाय आपण आपल्या घरासाठी करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नानादी करावे. त्यानंतर तर्पण करावं. या दिवशी सात्विक अन्न ग्रहण करावं. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही अन्न, पैसे, कपडे गरजूंना दान करावं. पाण्यामध्ये थोडे लाल चंदन आणि गूळ मिसळून सूर्यदेवाला अर्घ द्यावं. त्यानंतर तुळशी मातेचीही पूजा करावी. तुपाचा दिवा लावावा. देवघर स्वच्छ करावे. पंचामृताने तसेच शुद्ध जलाने देवघरातील देवांना स्नान घालावं. जाळे जळमटे या दिवशी आपण काढून घ्यावीत. फरशी पुसताना त्या पाण्यात थोडं खडे मीठ आणि हळद घालावी. घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकघर म्हणजेच किचन. यामध्ये शाकाहारी तसेच मांसाहारी दोन्ही पदार्थ आपण बनवत असतो. अमावस्येच्या दिवशी गॅस ओटा आपण स्वच्छ करून घ्यावा. त्यानंतर किचनमधील समोरच्या भिंतीवर कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढावं आणि त्याचीही पूजा करून घ्यावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार मोठ्या प्रमाणात होत असतो. स्वस्तिक हे आपल्या हिंदू धर्मात शुभ मानलं जातं. त्यानंतर गॅस शेगडीचीही आपण पूजा करून घ्यावी. त्या ठिकाणी एक मातीची पणती आपण लावावी. पूजा केल्यावर ती पणती तिथेच ठेवावी किंवा तुम्ही बाहेर ठेवली तरीही चालेल. त्यावर सुद्धा स्वस्तिक आपण काढावं. गॅस शेगडीवरही आपण स्वस्तिक काढावं आणि गॅसचीही पूजा करून घ्यावी. त्या ठिकाणी मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. ही पूजा करताना अन्नपूर्णा मातेचं स्मरण आपण करावं आणि ही पूजा आपण सकाळी किंवा सायंकाळी करावी. त्यानंतर घराच्या उंबरठ्याची ही पूजा सर्वप्रथम आपण करून घ्यावी. सर्वप्रथम हळद मिश्रित पाण्याने उंबरठा पुसून घ्यावा. त्यावर हळदीचं लेपन करावं. हळद ही अतिशय पवित्र मानली जाते. हळदीसोबत गंगाजल टाकून तुम्ही पेस्ट तयार करू शकता आणि त्यावर तुम्ही हळदीने लेपन करावं. त्यामुळे सकारात्मकता घरात पसरते. तसेच घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. हळदीमुळे घरातील नकारात्मकता निघून जाते आणि संकट दूर होतात. घरातील गृहदोष, वास्तुदोष यामुळे दूर होताना आढळतात. उंबरठ्यावर दोन दिवेही आपण प्रज्वलित करून घ्यावे. छानशी सुंदर रांगोळी काढावी. तसंच घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक काढावं. स्वस्तिक म्हणजे शांती, समृद्धी आणि मंगलतेचं प्रतीक मानलं जातं. शुभप्रसंगी विशेष मान हा या चिन्हास दिला जातो. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. मंगल प्रसंगी आपण त्याची पूजा करतो, कारण आपले कार्य शुभतेने आणि मंगलतेने भरून जावं त्यामागचा हा हेतू असतो. स्वस्तिकचा शाब्दिक अर्थ शुभ आणि मंगल असा होतो. घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक काढल्याने नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत नाही. येणारी अमावस्या दर्श अमावस्या म्हणजे सर्वात मोठी अमावस्या ही आहे. या दिवशी मुख्य दारावर कोहळा बांधावा. कोहळा बांधण्याची पद्धत तशी जुनीच आहे. त्याचे महत्त्व म्हणजे आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी कोहळा मुख्य दरवाजाबाहेर बांधला जातो. त्यामुळे आपल्या घराचे दुष्ट शक्तींपासून संरक्षण होतं आणि कोणत्याही वाईट नजरेपासून आपले घर सुरक्षित राहतं. कोहळा घरावर बांधल्यास घरातील लोकांना दीर्घायुष्य लाभतं आणि आरोग्यही त्यांचे चांगले राहते असा विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण दुष्ट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि नजर दोषापासून देखील घराचं रक्षण होत असतं. त्याचबरोबर घरातील व्यक्तींचंही यामुळे संरक्षण होतं. कोहळा हा बऱ्यापैकी सूर्यास्तानंतरच बांधला जातो. जर तुम्ही लाल कापडामध्ये बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर ते दुष्ट शक्तींचे नष्ट होण्याचे चिन्ह मानलं जातं. जर कोहळा खराब झाला असेल, त्यातून खराब पाणी निघत असेल तर या दर्श अमावस्येला या दिवशी शनिवार देखील आलेला आहे, या दिवशी तुम्ही तो बदलून घेऊ शकता. तर कोहळा मुख्य दारावर कसा बांधावा, त्याची पूजा कशी करावी, कोहळ्यावर एका बाजूला स्वस्तिक आणि दुसऱ्या बाजूला ओम आपण का काढतो या संबंधी डिटेल व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यामध्ये संपूर्ण माहितीही दिलेली आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो तुम्ही चेकआउट करू शकता. त्यानंतर घरामध्ये भीमसेनी कापूर आपण जाळावा. घरातील पूजेदरम्यान कापूर वापरल्याने घरातील वातावरण शुद्ध होतं, सकारात्मकता पसरते. त्याचबरोबर पूजेच्या वेळी कापूर जाळल्याने घरातील वातावरण आनंदी होतं आणि नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. कापरामध्ये असलेल्या सुगंधामुळे आरोग्याच्या अनेक तक्रारी दूर होतात. हिंदू मान्यतेनुसार पूजेमध्ये किंवा हवन करतेवेळी कापूर वापरला नाही तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. घरामध्ये कापूर जाळल्याने वातावरण शुद्ध होते, घरातील हानिकारक जीवाणू विषाणू त्यामुळे नष्ट होतात. संध्याकाळी मातीच्या भांड्यात कापूर जाळून त्याचा धूर घरभर पसरवावा, यामुळे घरातील दोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील पितृदोष दूर होतात. त्याशिवाय घरातील वाईट नजरेचा प्रभाव देखील कमी होतो. तसेच घरातील हवा देखील यामुळे शुद्ध राहते. तर अमावस्येच्या दिवशी थोडा भात आपण मीठ न टाकता शिजवावा, त्यामध्ये दही घालून आपल्या घरावरून किंवा घरातील सदस्यांवरून सात वेळा तो उतरून घ्यावा आणि तो वाहत्या पाण्यात आपण टाकून द्यावा किंवा घराच्या बाहेर एखाद्या झाडाच्या बुंद्याशी तुम्ही तो टाकू शकता. अमावस्येच्या दिवशी माता तुळशीची ही सकाळ संध्याकाळ पूजा करावी. तुळशीजवळ हळदी कुंकू फूल अर्पण करावं, तसेच तुपाचा दिवाही लावावा. तर कार्तिक अमावस्येला पितरांच्या नावाने दिवेही अर्पण केले जातात, परंतु हा दिवा सूर्यास्ताच्या पूर्वी दान करावा. तसेच मातीच्या दिव्यात राईचे तेल घालून दक्षिण दिशेस ठेवावी. असं केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि कुटुंबात सुख समृद्धी आणि प्रगती टिकून राहते. त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीत पितृदोष तयार झाला असेल तर कार्तिक अमावस्येला गायीची सेवा करावी, तसेच तुळशीची पूजा करावी. गायीची सेवा केल्याने पुण्य प्राप्त होतं, तसेच तुळशीच्या कृपेने अनेक संकटे, बाधा, अडचणी या दूर होतात. तसेच कुटुंबात धन, सुख, समृद्धी, प्रतिष्ठा कायम राहण्यास मदत होते. कुंडलीमध्ये पितृदोष असेल, त्यामुळे सतत अडचणी येत असतील तर अमावस्येला गरुड पुराणाचे पठण करावं. गरुड पुराणाच्या पठणामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, तसंच भगवान विष्णूंच्या कृपेने मोक्षप्राप्तीही होत असते.
तसेच घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा, त्यात थोडी केसरही घालावी. दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती न पाठवता त्यांना यथाशक्ती भोजन आणि गोड खायला द्यावं. याने वैवाहिक जीवनातील गोडवा टिकून राहण्यास मदत होते. तसंच लग्न होत नसेल तर त्यांच्यासाठी हा विशेष उपाय मानला जातो. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसंच सूर्योदयाच्या वेळी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी एकत्र करून अर्पण करावे. आपण बऱ्याचदा पाहतो की घरात काही ना काही कारणामुळे किरकिर, चिडचिड होत असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैसा टिकत नाही. तर अमावस्येच्या दिवशी अगदी साधा सोपा उपाय आपण करावा. मीठ न टाकता भात शिजवावा आणि घराच्या मुख्य दारावरून तो फिरवून घ्यावा आणि चारही दिशेला तो टाकावा. अशा प्रकारे हा उपाय केल्याने घरामध्ये शांतता प्रस्थापित होते आणि माता लक्ष्मीचाही अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. या दिवशी आठवणीने खड्या मिठाचाही दिवा आपण प्रज्वलित करावा. या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिकही खाऊ घालावी. पाळीव प्राणी असतील किंवा रस्त्यावरच्या गायी असतील त्यांनाही खायला घालावं, अन्नदान करावं. याने लक्ष्मीचे व पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. अमावस्येच्या दिवशी तुळशीचीही पाने तोडू नयेत. तुम्हाला आवश्यकता असेल तर आदल्याच दिवशी तुम्ही पाने तोडून घ्यावीत. त्याचबरोबर कच्चे दूध आणि पाणी मिक्स करून तुळशीला घालावे आणि हळदी कुंकू दीपधूप दाखवून पूजा करावी.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दर्श अमावस्येला कोणकोणते प्रभावी उपाय आपण करावेत, त्याचबरोबर कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपण आपल्या घरामध्ये कराव्यात जेणेकरून नकारात्मक प्रभाव आपल्या घरामध्ये राहणार नाही, ही सर्व माहिती आपण पाहिलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.